या कीर्तने आम्ही शुद्ध झालो, संसाराचे अंगी अवघीच व्यसने. जर या कीर्तनाने मनुष्य शुद्ध होतो, पवित्र होतो, बरं का, निर्भयता आमच्या जीवनामध्ये प्राप्त होते. जर तुकाराम महाराजांचं जर वचन असेल तर किती वर्ष झाले आपल्या सप्ताहाला पाटील? बरेच, म्हणजे मध्ये काही तरी 14 15, 14 15, त्याच्या अगोदर भरपूर वर्ष, 14 वर्ष धरू आपण. 14 गुणिले 8, 8 10 80, 8 चोक 32, 80 32 किती झाले? 80 32 किती झाले? 112 कीर्तनकाराचे कीर्तन इथं झालेले. 14 वर्षाचंच गणित करू आपण, बरोबर? मधले बाकीचे काही संतांच्या पुण्यतिथी मग हे सोडून द्या, 112 सोडून द्या, त्याच्यातले 50 कीर्तन तरी ऐकले असाल. वरचे एक म्हणजे 62 देवाला सोडून देऊ आपण. पहिलं देवाला सोडून द्यायचे ना, काही देवाला सोडून देऊ, बरोबर आहे ना? मग 50 तरी कीर्तन ऐकले असतील. 50 50 बरोबर आहे ना? 50. महाराज म्हटले आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. शुद्ध तर मरू दे तिकडं, शुद्धच जाऊ द्या, काय जे असेल ते त्या शुद्ध अशुद्ध बद्ध मुक्त हा विषय सोडून देऊ आपण. उग 50 कीर्तनामध्ये कीर्तन ऐकून माळ घालायची तरी इच्छा व्हावं की नाही? झोपले का काय तुम्ही? बाकीचं सगळं सोडून द्या. 50 कीर्तन ऐकून तुळशीची माळ गळ्यात घालायची इच्छा झाली पाहिजे का नाही झाली पाहिजे? बाबा तुम्ही इथलेच आहे ना, झाली पाहिजे का नाही झाली पाहिजे सांगा. हा, घातल्यात का बऱ्याच जणांनी एवढ्या 14 वर्षात? हा, काढल्या? हे म्हणजे सप्ताह चालू झाला तसं माळा काढल्यात म्हणजे नाही. मला ऐकायला कमी
टाकले
खरं.
4 2 4.
अवघड आहे महाराज, अवघड. अजून एक सांगू तुम्हाला, महाराष्ट्रातल्या कीर्तनकारांनी बरं का, किती लांब गेला, कोणत्या गाडीने गेलं हे महत्वाचं नाही. महाराष्ट्रातल्या कीर्तनकारांनी किती लांब गेले, कोणत्या गाडीने गेलं, पाकिट किती ठरलं होतं याचा विचार न करता ज्या ठिकाणी आपण कथा कीर्तनाला गेलो ना, कमीत कमी तिथले 5 तरी नवीन माळकरी झाले ना, याच्यासारखा आनंद परमार्थाचा दुसरा कोणताच नाही.
पाच माळकरी. आणि प्रत्येक वर्षी 5 माळकरी कीर्तनामध्ये हो, सप्त्यामध्ये. लय म्हणलो का मी? जास्त म्हणलो का? जास्त म्हणलो का मी? प्रत्येक वर्षी 5 नवीन माळकरी माझ्या तरुण बांधवांनी व्यसन सोडून द्यावं आणि वारकरी संप्रदायाचा स्वीकार करावा, ज्ञानोबरायाचा तुकोबरायांचा भक्त म्हणून ही तुळशीची माळ गळ्यामध्ये परिधान करावी. किती म्हटलो मी? 5. 14 वर्षात किती झाले असते? 70 झाले असते, बरोबर आहे ना? दरवर्षी 5 माळकरी नवीन व्हावं तर पुढच्या वर्षी सप्ताह करावं, नाही तर सप्ताह सरळ बंद करून उगं जागरण गोंधळ ठेवीत राहावं रातभर. 2-3 लाख रुपये खर्च. आता परवाच्या दिवशी आमच्या चिंचाळला 5 लाख रुपये खर्च आहे सप्त्याचा. 5 लाख रुपये सप्त्याचा खर्च करून जर 5 माळकरी 5 त्या सप्ताह कालावधीमध्ये एखाद्याचा माझ्या तरुण बांधवावरती त्या सप्त्याचा परिणाम होत नसेल, कीर्तनाचा होत नसेल, भागवताचा होत नसेल, व्यसनापासून जर आमची पोरं जर सुधरत नसतील, सप्ते करून तरी काय उपयोग आहे? याचा दोष त्यांचा नाही, याचा दोष आमचा आहे. याचा दोष आमचा आहे. म्हणून लक्षात घ्या, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. हे शुद्ध होण्याचं केंद्र आहे महाराज. अजून सांगू तुम्हाला, ऐका. संसाराच्या तापे तापलो मी देवा, संसाराच्या तापे तापलो मी देवा.
संसाराच्या तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची. तुकोबाराय म्हणतात या कुटुंबाची सेवा करीत असताना मला नको नको झाले प्रभू, म्हणून तुझे आठविले पाय. देवा माझी एकच विनंती तुमच्या चरणाजवळ आहे, एकच. ह्या विश्वामध्ये आतापर्यंत मी जगाला सांगितलंय हात पसरी जिने धिक् त्याची. कुणापुढे हात पसरण्याची माझी सवय नाही आणि वारकरी संप्रदाय कधीच कुणापुढे हात पसरत नाही, लक्षात घ्या. हात पसरतो तो वारकरी नाही, हात पसरतो ते वारकरी नाही. माझी सेवा आहे म्हणून प्रभू माझी एक फक्त तुम्हाला विनंती आहे. ते म्हणजे भगवान परमात्मा म्हणतात नेमकी काय विनंती आहे तुमची, प्रगट तरी करून दाखवा, इच्छा तरी सांगा तुमची काय आहे. महाराज म्हटले ऐसे द्यावे काही धन, ऐसे द्यावे काही तुकोबाराय देवाकडे विनंती करतात, ऐसे द्यावे काही दान. देवा, तुम्ही देण्यासाठी उदार आहात हे मला मान्य आहे. ऐसा तो समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्म हे जाणून शरणालो. तुम्ही दातृत्ववानामध्ये पहिला नंबर आहे तुमचा, तोची एक दान शूर दाता. दातृत्ववानात पहिला नंबर आहे. म्हणा कर्ण कमी पडतोय. राजा बळी त्रिभुवनाची संपत्ती भगवान वामनदेवाला दान केली तरी कमी पडतोय, त्याचं नाव आलेलं नाही यादीमध्ये, तुमचं आलेलं आहे. दातृत्वानामध्ये परिपूर्ण आहात. दुसरी गोष्ट असं आहे, मागणारे कोण आहेत, मागणी कशाची आहे, मागणीचा हेतू कसा आहे, बरं का, मागणीचा हेतू कसा आहे आणि त्या मागणीचा विषय कुठपर्यंत प्रचाराच्या माध्यमातून प्रसाराच्या माध्यमातून जाणार फार महत्वाचा आहे. मागणारे तुकाराम महाराज आहेत. मागणी जनकल्याणासाठी आहे, मागणीचा हेतू शुद्ध आहे आणि ह्या मागणीचं वैभव मृत्यू लोकात नाही, त्रिभुवनामध्ये पसरणार आहे. हा झाला एक पार्ट. दुसरी बाजू असं आहे, देणारा कोण आहे, देण्यासाठी त्याला तो स्वतः हजर असावा लागतो, देण्यासाठी त्याला स्वातंत्र्य असावं लागतं, जे द्यायचंय ती वस्तू त्याच्याकडे असावी लागते, बरं का, आणि देण्याची इच्छा असावी लागते. मागणाऱ्याची संपली आता देण्याची ऐका. देणारा कोण आहे? तो जगाचा बाप आहे, बरोबर. बरं, त्याला कोणाला विचारायची गरज आहे का? नाही, तो स्वतंत्र आहे, तो स्वतंत्र आहे. बरं, जे द्यायचंय ती वस्तू त्याच्याकडे आहे का? त्याच्याकडे नाही असं काय? जेने हे विश्व निर्मिले, महर्षी देवा संस्थापिले. देवाकडे काय नाही, पांडुरंगाकडे काय नाही. अणुरेणू पासून ज्यांनी हे निर्माण केलंय, वैभव निर्माण केलंय, सगळं त्याचं. बरं, देण्याची इच्छा, अरे देण्यासाठी तर तो म्हणतो प्रत्येकाला टाहो फोडून हाक मारून सांगत असतो, बरं का, घातीला दुकान देती आली अशी दान, संतांच्या माध्यमातून हे प्रमाण लागू होतं. पण तो म्हणतो वाट पाहे उभा, काय भेटीची आणि कृपाळुतातली.
तो शुद्ध सात्विक अंतःकरणाच्या भक्ताची इच्छा करीत असतो, वाट पाहत असतो, कधी एकदा येईल मला भेटेल. तो स्वतः तो आपल्यासारखा आपल्याला बघा, सप्त्याला पट्टी द्यायचं म्हटलं, सप्त्याला पट्टी द्यायचं म्हटलं, सप्त्याला पट्टी द्यायची म्हटलं, घरामध्ये 5-25 हजार रुपये पडून येत बरं का. परमार्थिक माणूस आहे, रोज कथा कीर्तनाला येतो, वारकऱ्यांना व्यवस्थित संभाषण चालू असतं, देण्याची इच्छा आहे, पैसाही जवळ आहे, पण पट्टी मागायला लोक उद्या या, उद्या या, पैसे नाही आहेत म्हणला, पैसे घरात कपाटात, चाबी नाही का म्हणला, चाबी आहे, चाबी मग द्या ना, मजी चाबी गेली म्हणला कपडे धुवायला, नाही कळलं झोपा. कपाटाची चाबी आहे, देणारा माणूस जागेवर आहे, ह्याची चाबी नाही, याच्या डोक्याची चाबी मंडई करणारी. म्हणला तिनं नाही म्हणला, तिनं आल्याशिवाय दे नगड्या म्हणला, कसा करावा. पैसा आहे, व्यक्ती जाग्यावर आहे, पण देण्याचं स्वातंत्र्य नाही. लक्षात घ्या, देण्याचं स्वातंत्र्यही आहे, देण्याची इच्छाही आहे, देणारी व्यक्ती उभी आहे, पण देण्यासाठी काहीच नाही हो, काहीच नाही. हस्तिनापूरमध्ये दुर्योधनाने राजा भगवान श्रीकृष्णाला निमंत्रित केलं. आइये भगवान पधारिये, welcome. अशा रोडने रांगोळी काढल्या, धर्मध्वज लावले, लाइटिंग टाकली, भगवान परमात्मा येणार. पण भगवान श्रीकृष्णाने दुर्योधनाचं निमंत्रण नाकारलं, नाकारलं निमंत्रण. आणि निमंत्रण नाकारून कुठल्याही प्रकारचा मेसेज नसताना, कुठल्याही प्रकारची कल्पना नसताना तो आमचा भगवान परमात्मा विदुर काकाच्या घराकडे गेले. विदुर काकाच्या घरी गेले. विदुरजीला वाटलं आता भगवान परमात्मा जगाचा बाप आलाय. अरे एवढं सगळं हस्तिनापूरचं वैभव ज्यांच्या दारामध्ये लोळतंय, श्रीमंती ऐश्वर्य, त्यांच्याकडे न जाता आज गरीबाच्या झोपडीत आलाय. काय द्यावं देवाला, काय द्यावं? काहीच नाही महाराज. विदुरा घरच्या भक्षोनी कन्या, कन्या नाही कन्या, परमानंद झाला. अरे ज्यांच्या दारामध्ये काही खायला नव्हतं, लेकरं उपवासी असायचे, लेकरं उपवासी असायचे, घरातली संपत्ती समाजाला दान करून टाकलेली आहे, दान करून टाकलेली आहे. आणि एके दिवशी असेच भगवान परमात्मा आले. दरदरीत पाण्या माझी रांदियल्या कन्या, काय करू उपचार, कोप मोडकी जर्जर. तुकोबारायांच्या जीवनातली अवस्था आहे. देव घराला आला, भक्ती सन्माने पूजिला, देव घरा आला. भगवान परमात्मा आले. देवाला बसायला काय टाकावं, इथून पंचायत होती महाराज. आहे आहे का देवाला देण्यासाठी काही? काही नाही तरी माझा भगवान परमात्मा तिथे गेला. बरोबर. अजून सांगू तुम्हाला, अक्रूराने मथुरेमध्ये भगवान श्रीकृष्णाने दाऊ भैयाला नेण्यासाठी कंसाचा रथ घेऊन आला. अक्रूरजीने मथुरेमध्ये गेल्यानंतर रथातून भगवान परमात्मा उतरले आणि मथुरेमध्ये फेरफटका मारित असताना कंस मामाला भेटण्याच्या अगोदर निकटवर्ती आणि अंतःकरणातून भक्ती करणारी एक तिथे माता होती, तिचं नाव कुब्जा. कुब्जेसी रत झाला मनमोहन मुरलीवाला. मनमोहन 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 मुरलीवाला, नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला, ओ नंदाचा अलबेला.
चला, मुद्दा आहे, कुणा कुणाच्या घरी भगवान परमात्मा गेला, त्यांच्याकडे देण्याची इच्छा आहे, स्वातंत्र्य आहे, व्यक्ती समोर उभी आहे, पण देण्यासाठी काहीच नाही हो. अजून असं एक पात्र रामायणामध्ये होत, रामा रघुनंदना आश्रमात या कधी रे येशील. प्रसंग तुमच्या डोळ्यासमोर आला महाराज. प्रसंग माझा भगवान येणार आहे म्हणून बोर शबरीने आपल्या पात्रात द्रोणात आणून ठेवली होती महाराज. द्रोणामध्ये तेही देवाला आंबट लागू नये म्हणून एक एक चावायची आणि गोड लागलेला अर्ध खाऊन चावून त्याच्यामध्ये ठेवायची. उष्टी बोर सुद्धा खाल्ली हो. थोर प्रेमाचा भुकेला. कशासाठी मी सांगतोय, दातृत्ववान असावा लागतो, देण्याची वस्तू त्यांच्याकडे असावी लागते, देण्याची इच्छा पण असावी लागते. ह्याला दाता म्हणतात. इथे भगवान परमात्मा आहे. तुकोबाराय म्हणतात, देवा ऐसे द्यावे काही दान. दानाचे प्रकार अनेक आहेत, अनेक आहेत. महाराज तुम्हाला नेमकं दान पाहिजे, मागण्याचा अधिकार तुमचा का आहे? तर 8 पिढ्यापासून तुमच्या कुळामध्ये परिवारामध्ये चालत आलेली भक्ती आहे आणि त्या परमार्थ साधनेचं ओझ माझ्या मस्तकावरती झालेलं आहे. ते तुम्हाला एकदा मी काहीतरी सेवाभाव म्हणजे काहीतरी दिल्याशिवाय तुमच्या ऋणातून मुक्त होणार नाही. मी पण आज दिल्याशिवाय तुम्हाला थांबणार नाही. तुम्ही आयुष्य द्यावे काय काही दान, कोड्यात बोलू नका. कोड्यात बोलणं अवघड असतं महाराज. कोड्यातल्या बोलण्याने माणसं पागल होतात काही काही. ते पेपरच्या वर्तमानपत्रामध्ये एका कोपऱ्याला कोडं येत असतं बघा, भरायचे काम धंदे सोडून ते कोडं सोडवण्यासाठी माणसं दिवस दिवसभर त्या कोड्यात पडत असतात. नाही कळलं? कोडं सोडवण्यासाठी कोड्यात पडत असतात. असं कोड्यामध्ये बोलू नका तुम्ही, स्पष्ट सांगा महाराज तुम्हाला काय पाहिजे, त्याचं वर्णन, त्याची मागणी अभंगाच्या पहिल्या चरणात.
ऐसे द्यावे काही दान, कैसे द्यावे कंठी राहू नाम, ऐसे द्यावे काही दान. म्हटले देवा मला दुसरं काही नको, अखंड खंडे ना जीवन रामकृष्ण नारायण. कंठामध्ये तुझं सतत नाव राहिलं पाहिजे. देवाची आणि गुरुची कृपा असल्याशिवाय कंठात नाव राहत नाही. लक्षात घ्या, कंठात एकतर नाव राहत नाही, राहिलं तर ओठावर येत नाही. <laughs> कंठावर राहत नाही, राहिलं तर ओठावर येत नाही. साधूची, आपल्या गुरुची आणि परमेश्वराची कृपा असावी लागते. बरं, कंठी राहू नाम, कंठीच का मागितलं? लक्षात घ्या, कंठ, कंठामध्ये काय? शरीराचा मुख्य भाग म्हणजे कंठ आहे, मस्तक आणि कंठ आहे, बरोबर आहे, कंठ आहे. अजून दुसऱ्या एका अभंगामध्ये कंठी धरिला, बोला पुढं, कृष्णमणी अवघा जनी प्रकाश. सुंदर सुंदर गाणारी माणसं आहेत महाराज, सुंदर सुंदर गाणाऱ्या माणसाला प्रयत्न करून गाणाऱ्या माणसाला देवाने कंठ दिलेला असतो, बरोबर. आणि बाकीच्या याला नरडे दिलेले असतात, नाही का? बाकीच्याला काय दिलेले असतात? नरडे दिलेले असतात. वाजवणारी, सुंदर वाजवणारी माणसे, सुंदर गाणारी आहेत, काही काही सुंदर खाणारी सुद्धा आहेत. प्रत्येकाचा स्पेशल वार्ड आहे, जाऊ द्या, मला तो विषय सांगायचा नाही. तुकोबाराय म्हटले कंठी राहू नाम, कंठामध्ये सातत्याने नामस्मरण करण्यासाठी, नाम राहण्यासाठी देवाकडे मागणी मागण्याची काय आवश्यकता आहे? बोला, हे आपल्याला माहिती नाही का? माहिती आहे, माहिती आहे. माहिती असून सुद्धा त्या नामाचा कदाचित कधीच विसर पडू नये म्हणून देवाकडे मागणी मागावी लागते. आपण संसारिक माणसं, आपल्याकडनं विसर पडत असतो. म्हणा जन्माला येतानाच सांगतो, देवाला आपण वचन देऊन आलेलं आहे, सर्वांना प्रमाण माहिती आहे, बरोबर आहे ना? जन्माला येताना मातेच्या उदर कुहरी, पचोन विष्ठेच्या दातरी, उकडोन 9 मास वरे, आईच्या गर्भामध्ये काय सांगू गर्भेची यातना, मज भोगेता हा जीव आईच्या गर्भामध्ये दुःखाचे भोग भोगत असताना देवाला विनंती केली, प्रमाण माहिती आहे. आठवीन पाय. आता ऐका, कारण कंठात नाम आपल्या का राहत नाही त्याचं कारण सांगतो. देवाला काय सांगितलं? आठवीन पाय. बरं ठीक म्हटले, ह्या दुःखातून तुला मुक्त केलं, करशील काय? हा माझा नवस रात्र आणि दिवस पांडुरंगा. देवाला काय केलेलं आहे? वचन देऊन आलेलो आहे आपण, बरोबर ना? वचन देऊन आलेलो आहे. पण जन्म झाला, मृत्यू लोकाची हवा त्याला लागली आणि बेमान झाला. लक्षात, जन्माला येण्याच्या अगोदर आईच्या गर्भामध्ये असणारा पिंड पवित्र आहे महाराज, स्वच्छ आहे, निर्मळ आहे, साक्षात परब्रह्म परमेश्वराची मूर्ती आहे. पण ज्या वेळेला थोडे थोडे दिवस गेले, 15 दिवस महिना, आईला ओळखायला लागतं.